संजय राऊत यांनी केलेलं एकही वक्तव्य खरं नाही असं म्हणत Sanjay Shirsat यांनी राऊतांवर टीका केलेली आहे. राऊतांचं एकही वक्तव्य खरं नाही, Sanjay Shirsat यांची टीका.
अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल ते त्यांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, ते आता मोकळे झाले. हा, हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री, त्यांची धावपळ सुरू आहे, पण त्यांची ही अखेरची फडफड आहे. त्याच्यामुळे तुमचा जो शब्द आहे डॅमेज कंट्रोल, मुळात काय इथे डॅमेज व्हायला शिल्लक काय आहे त्यांच्याकडे? डॅमेज व्हायला काहीतरी स्ट्रक्चर असावं लागतं ना, काहीच नाही.
संजय राऊतनी हे तरी मान्य केलं की शिंदे साहेब असतील की देवेंद्र फडणवीस असतील, हे कार्यकर्त्याला सांभाळतात आणि त्यांना मदत देतात. मग टेम्पो भरून पैसे म्हणा की टेम्पो भरून त्यांना आणखी साहित्य म्हणा, काय जे असेल देण्याची भूमिका जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांची, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि संजय राऊत हे प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन वसुली करून मातोश्रीकडे पेट्या घेऊन जात आहेत, हे सगळ्या उमेदवाराला जरी विचारलं तरी ते मान्य करतील. संजय राऊत हा वसुलीसाठी येतोय.